कसं आहे, उबाठा प्रवक्ते संजय राऊत यांना चांगलं माहिती की 2014 पासून या देशातील 140 कोटी जनतेनं, सर्वसामान्य मतदारांनी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे आणि म्हणून 2029 नंतरही पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचंच नेतृत्व राहील हे चांगलं माहिती संजय राऊत यांना. आणि म्हणून त्यांच्या तोंडी आता पंतप्रधानांच्या वयाची चर्चा, निवृत्तीची चर्चा ही होताना दिसते. पण एक लक्षात घ्या की काहीतरी बराळायचं, कसंही बोलायचं आणि प्रसिद्धी मिळवायची ही त्यांची जी सवय आहे, मी त्यांना ठणकावून सांगतो की ऑपरेशन सिंदूर या देशातील भारतीय शूरवीरांनी सक्सेस केलं आणि म्हणून जनतेच्या वतीनं जेव्हा खासदार माननीय पंतप्रधानांचा सत्कार करतात, तुमच्या पोटात गोळा का, हा माझा तुम्हाला सवाल आहे.